जे.एस.एस.रायगडच्या पर्यावरण पूरक उपक्रमाचं कौतुक. कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय, भारत सरकारच्या माध्यमातून रायगड जिल्ह्यामध्ये कार्यरत असणारी जनशिक्षण संस्था रायगड या योजनेच्या माध्यमातून प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेच्या अंमलबजावणीसाठी पुढाकार घेण्यात आला आहे. भारत सरकारच्या कौशल्य विकास मंत्रालयाचे प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेतील बार्बर न्यायी असिस्टंट हेअर ड्रेसर ह्या पाचव्या व जेएसएसच्या नवव्या बॅचचे उद्यम आधार नोंदणी प्रमाणपत्र वाटप करून संपन्न झाले. सदर योजनेत देशभरातील 1000पेक्षाही अधिक प्रधानमंत्री विश्वकर्मा सेंटरच्या माध्यमातून लाखो विश्वकर्मांना 2028 पर्यंत मोफत व्यवसायाभिमुख कौशल्यवृद्धी प्रशिक्षण देण्यात येणार आहे. सदर 6 महिन्याच्या प्रशिक्षण वर्गामध्ये प्रति विद्यार्थी एकत्रित प्रोत्साहन भत्ता 4000 रुपयांबरोबरच मोफत प्रशिक्षण प्रमाणपत्र, प्रत्येकी 15,000 रुपयांचे विश्वकर्मा किट अथवा वाउचर्स बरोबरच कौशल्यवृद्धी प्रशिक्षणासह 5% व्याजदरानं 3 लाख रुपयांपर्यंतची टप्प्याटप्प्यानं कर्ज सुविधा देखील विद्यार्थ्यांना उपलब्ध होणार आहे. आत्मनिर्भर रोजगारक्षम उद्योजक निर्मितीत विश्वकर्माचा पुढाकार महत्त्वाचा, असं मत कार्यक्रमाच्या प्रसंगी जनशिक्षण संस्थान रायगडचे संचालक डॉक्टर विजय कोकणे यांनी व्यक्त केले. प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेतून वोकल फॉर लोकलसाठी जे.एस.एस रायगडचे सक्रिय योगदान आहे, असं मत डॉक्टर मेधा सोमय्या यांनी व्यक्त केलंय. भारत सरकारच्या कौशल्य विकास मंत्रालयाची योजना जनशिक्षण संस्थान पर्यावरणपूरक व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, सहान अलिबाग या ठिकाणी संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा सोमय्या यांच्या माध्यमातून प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेच्या लाभार्थ्यांना उद्यम आधार नोंदणी प्रमाणपत्र वाटून सन्मानित करण्यात आलंय. तर या कार्यक्रमापूर्वी एमएससीडीचे प्रमुख दयानंद चतुर यांनी विश्वकर्मा कर्ज योजना व प्रस्ताव लेखन या विषयावरती मार्गदर्शन केले. डॉक्टर मेधा सोमय्या, संस्थापक अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, अध्यक्ष रत्नप्रभा बेल्हेकर, उपाध्यक्ष संचालक डॉक्टर विजय हिरामन कोकणे व व्यवस्थापन मंडळ यांच्या मार्गदर्शनाखाली व भारत सरकारच्या कौशल्य विकास योजनेअंतर्गत मागील 20 वर्षापासून संस्था व्यवसाय प्रशिक्षण व जनजागृती कार्यक्रमात उत्तम कार्य करत आहे. सदर कार्यक्रम राबवत असताना या कार्यक्रमाच्या शुभप्रसंगी जनशिक्षण संस्था रायगडच्या संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा सोमय्या, संचालक डॉक्टर विजय हिरामन कोकणे यांच्या समवेत अकाउंट ऑफिसर प्रतीक्षा संजय चव्हाण, वृषाली भागवत, रिद्धी पाटील, प्रांजल पाटील, हिमांशू भालकर, अजय पाटील, नवनाथ पोईलकर, भारती पोईलकर सदस्य मान्यवरांच्या उपस्थितीत व प्रशिक्षणार्थीच्या उपस्थितीत सदर उद्घाटन समारंभ उत्साहात पार पडला. महाराष्ट्र news live, bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.